अमरावतीच्या श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात खेलो इंडिया kirti अंतर्गत सहा खेळांच्या चाचण्या सुरू झाल्या आहे. दिनांक 18 ते 23 मार्चपर्यंत श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे खेल मंत्रालयातर्फे व खेलो इंडिया अंतर्गत kirti या योजनेचे दिनांक 18 मार्चपासून सुरुवात झाली. त्यांची शारीरिक चाचणी व खेळाची चाचणी घेण्यात येत आहे. जवळपास 150 विद्यार्थी सकाळी आर्चरी या खेळाकरिता या ठिकाणी उपस्थित होते. या योजनेत एकूण सहा खेळ आहेत. Athletic, archery, volleyball, kabaddi, kho kho, hockey या खेळांमध्ये मुलांची चाचणी घेऊन त्यांची गुणवत्ता पाहण्यात येणार आहे. सकाळी 7 वाजता मुलांच्या रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली. मुंबईहून खेलो इंडिया ऑब्झर्वर म्हणून प्रियंका अलीम या आलेल्या आहेत.
माझं नाव प्रियंका विनोद आलिम, Young Professional, Sports Authority of India, Regional Centre, Mumbai. तर आज इथे येण्याचा उद्देश हा होता की Sports Authority of India, Ministry Youth Affairs and स्पोर्ट्सने kirti हा इव्हेंट हा लॉन्च केलेला आहे. kirti ही स्कीम आहे. kirti म्हणजे Khelo India Rising Talent Identification and Khelo India Rising Talent Identification आणि ह्याची सुरुवात आज इथे झालेली आहे आर्चरी या इव्हेंटने. तर आता in coming days 18 to 23 हा त्याचा टाईम पिरियड आहे. बाकीच्या दिवसांमध्ये volleyball, kho kho, kabaddi, hockey, athletic असे काही जे गेम्स आहेत त्याचंसुद्धा असेसमेंट इथे करता येणार आहे. याचा उद्देश हा नेमका हाच होता की नरेंद्र मोदीजींचा ही स्कीम लॉन्च करण्याच्या पाठी की आपल्याला जे पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये जे ग्रासरूट लेवलला जो टॅलेंट आहे तो आपल्याला पुढे आणायचा आहे आणि तोच आपल्याला त्याला वाढवून, त्याच्यावरती काम करून, त्यांना चांगली ट्रेनिंग देऊन, त्यांचं न्यूट्रिशन सगळ्या गोष्टीवरती नीट लक्ष देऊन आपल्याला ऑलिम्पिकला टार्गेट करायचं आहे, जेणेकरून आपण इंडियाला जास्तीत जास्त मेडल आपण मिळवू देऊ शकतो. सो ह्याचा उद्देश हाच होता आणि हा इथे आज अमरावती हनुमान प्रसारक व्यायाम मंडळ इथे हा आजच्या तारखेला सुरू झालेला आहे. आर्चरी गेमपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की पाठी आर्चरीचे टार्गेट बोर्डसुद्धा आहेत, जेणेकरून आता आर्चरीची पोरं येतील आणि आजच्या दिवसाला जवळपास 100 विद्यार्थी, 100 ॲथलीट हे सुद्धा इथे उपस्थित राहून त्यांनी आपलं प्रोत्साहन खेळाच्याबद्दल दाखवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही हे पण सिद्ध होतं आहे की जी स्कीम आपल्याला मेन दाखवायची आहे, तर त्याचा उद्देश हाच होता की जगातल्या कानाकोपऱ्यातनं येऊन मुलं इथे येऊन पार्टिसिपेट करावं आणि त्यांचा टॅलेंट जे आहे ते आयडेंटिफाय करावं. तर आता बाकीच्या दिवशी पण मी हीच विनंती करते, तुम्ही इथल्या सगळ्या रहिवासी आणि इथल्या सगळ्या जे कोचेस आहेत, PE teachers आहेत, स्कूल्स आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, त्यांना की तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर इथे पाठवून त्यांचं रजिस्ट्रेशन करून जे आपलं उद्देश आहे इंडिया रिप्रेझेंट करण्याचं आणि ऑलिम्पिकमध्ये मेडल किंवा एशियन गेम्स हो, वर्ल्ड गेम्स हो, याच्यामध्ये मेडल्स आणायचं, तर सगळ्यांना ही विनंती करते की असं नाही आहे की आज तुम्ही येऊ शकत नाही. आज जसं आर्चरी इव्हेंट चालू आहे, तुम्ही दुपारपर्यंत पण येऊ शकता किंवा इव्हिनिंगपर्यंत सुद्धा येऊन तुम्ही तुमचं इथे रजिस्ट्रेशन आणि असेसमेंट कॅम्पमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करू शकता.
यावेळी तिथे श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरीताई चेंडके, डॉक्टर संजय तिरतकर, डॉक्टर विजय पांडे, डॉक्टर लक्ष्मीकांत खंडागळे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.